45.
तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. तर पाहू शकता या ठिकाणी गोविंद गव्हाणे यांच्या दावणीला आलेला आहे.
म्हणा.
तर यांच्या दावणीचे मित्रांनो गोऱ्या सौदा चालू आहे, तुम्ही पाहू शकता. समोर तुम्ही गोविंद भाऊ सौदा करताना पाहू शकता तुम्ही.
अहो ते काय म्हणा, इथं काय ते म्हणते घरी गेल्या ते म्हणते खरंच काय वासर आहे म्हणजे वासरच येतात.
नाही हो, खात्रीच पाहिजे.
हा खात्री ना आहेतच ना.
काही मध्ये होतात काय?
येईल ना बरोबर?
जाऊ द्या का आला किती काय घासायचं मध्ये होतात का?
लय 1.40 ला घेऊन जा.
40 नाही नाही 30 आणि 40 काही म्हणून म्हणा.
बरोबर बोला सांगा. म्हणलं मामा.
गोरी जोरात लात मारतात.
बरं आहे हो. नाही मामा.
बोला साहेबाला बोला.
नाही नाही.
काय बोलायचं नाही त्याचं त्याच साहेब आहे काय आणि ते काय सांगतात त्याचं.
काय बोलायचं साहेबाला? त्याला का धुरा बनवून की देऊन टाकायचे तर
हा काय म्हणता?
1.40 ला द्या म्हणलं.
तसं म्हणू नका, देऊन टाका. दोन गोष्टी अशा असे द्यायचे गडी म्हणून आम्हाला पूर्ण
1.35 ला घेऊन जा.
5 लाख. आता याच्याहून कच्चं ध्यान कर होय बालमा.
कच्चं ध्यान नाही आता.
9.5 साडेपाच.
हो का हो?
ठोकायचेच मामा, एवढे पहिले आणले काल आणले तर
हा, मग
ठोकायचे आणले तर काय का दाखवा थोडे आणले तर.
ते तुम्हाला काम नाही सगळे आणायचे बैल.
द्या बरोबर आहे, द्या जाऊ दे.
हा कामा नाही तर नाही म्हणावं तशी.
म्हणलं ते बुवा बाई पैसे करून द्या.
हा, पैसे देणार आहेत.
करून द्यायचं नाही, वासरा आहे तर उघडे तर म्हणून थोडा गुडघ्या ना तुम्ही रांगायले.
हो सर, सांगा हो.
म्हणा तुम्ही बापू.
काय म्हणलो की अहो तोंड फोड पटपड हो.
नाही आज बापा फटका
पाणी द्या बाबाला, पाणी द्या की.
चहा पाणी पिऊ दा.
मनगट दुखले नोटा मोजू मोजू मामा तुम्हाला बोलूनच हे केलं.
तुम्ही चहा काय पाहिजे का? बैलच देईन झाले ते चहा पाहिजे साल का हा?
न पाजाय काय झालं? न पाजाय काय झाले मामाला चहा?
तुम्ही जातच नाही बैलावून तेवढे दाम लावून.
काय कोणाला दलाली नाही वलाली नाही याच्यात. एक 10 लाख
1.33.
तुम्ही आम्ही 5 न वाढायला तुम्ही हजारानं कमी होणार.
नाही होत तुम्ही आधीच एकदम बुडाला बसले, बुडावून चढत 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 चढायले. तेवढी बारकाई केली कसं दोन दोन गोष्टीमध्ये मागावं लागते. नाही नाही आता न बोला
तर मित्रांनो गोविंद भावाने 1,30,000 रुपये किंमत सांगेल.
हिशोबानच आहे बा.
तर काकाने मित्रांनो 1,05,000 रुपये किंमत म्हणाल मित्रांनो.
4-4 गोरे येतात. हो तिळभर बटाळा गोरेला काय तिळभर
पाहू शकता सौदा होते की नाही, सौदा जवळ आलेला आहे मित्रांनो.
पाहणार
ठोकायचे हो, ठोकायचे.
कसं करा तुमच्या मनानं.
तुमच्या आकार बघा तुम्हाला बघा लय बनत नाही काहीच नाही.
आम्ही म्हणलो 1 5 1 15 1 15 बैल ठोका.
म्हणाले ही नोट समजा वापस न्या लावा 2 रुपये लावून पैसे द्या.
1 15
नाही ठोकायचेच पहिले.
वाढवा
हा, उगा का आला
ठोका तेवढ्याला असले. नाही मामा म्हणलं की
1,15,000 रुपये किंमत सांगेल मित्रांनो.
आम्हाला विचारा पुन्हा.
म्हणूनच म्हणलं ते एकच म्हणलं म्हणलं जोड घेऊ जाऊ.
28 ला घेऊन जाऊ द्या. काय
आम्ही काय तर 5 न 10 न म्हणलंच नाही, डायरेक्ट 15 म्हणलं.
नाही म्हणलं तर मामा मी बी तुम्हाला म्हणलो.
नोट गेल्यावर गेली बरं का?
हा
नोट गेली गेली.
हा
नाही ते तसं काहीच नसतं का, ज्याच्या नशिबात का ते नाही त्याचं काय अडचण नाही. तेवढं काय ते नाही म्हणलं की मला 28 ला घेऊन.
28 25 म्हणल्यावर कुठून होईल?
नाही तुम्ही कसं ध्यान लावायचं जनावर 1.25 लाखाला नाही नाही 1.25 लाखाला 1.25 लाख.
नाही मालिक
कोणी मोठेपणात.
नाही मानायला पाहिजे तसं आपण बोलून
मोठेपणात वाव सौदा.
हा, नाही मोठेपणा आपण मी बीक म्हणलं नाही तसं नाही का डायरेक्ट द्यायचं म्हणूनच म्हणलो.
पहिल्या नाहीच म्हणले म्हणलं वा वासरं होणार आहेत
नाही म्हणल्यावर एकच घेऊ लागलो.
अहो एक घेऊन राहिले ना, आहेत ना दोन्ही बी जनावर आहेत ना.
इसो करावं तुझ्या नोट.
अहो बापू नोट मी सांगा ना, तुमच्या घरी नाही आलं तर जनावर कळते ना तुम्हाला. मी इथं जरी काही म्हणलो तर तुमच्या घरी तर कळते ना.
नाही नाही, ते 12च्या वरी नव्हते मोठे गेले 10 12.
अहो द्यायला आणले तो हे पाहिजे का?
ए, इकडे ते मामाना
नाही नाही
त्याचं काय अडचण नाही, इकायचं काय अडचण.
हजार दोन हजारात मानित आहे कोणी मोठेपणात लई मानित नसते.
त्याला मानाय पाहिजे.
आपल्या आता दोन्ही कोणी आहेत.
उगा कसं पाणी करताय मोठ्यानं हजार दोन हजारात
येऊ द्या, येऊ द्या. पुढे जा पहिला अडकायले पहिला अडकायले.
बरं होतं मोठेपणात काय रुपा द्यायचा नव्हता कोणाला
अहो मोठेपणाला आम्ही बी म्हणलो नाही हे केलं.
तुमच्या मनानं.
पहा बाबा आता.
जनावर बी तुम्ही दळाले खडे काढायले.
नाही मामा नाही माहित वरचे नाही म्हणायचे.
द्या मामा, काहीच नाही आता तीन वर ईश्वर काहीच नाही, द्या तुम्ही नोट.
नाही, आपण बोलून नसते हो.
अहो जरा
हा धन्यवाद तयार अशावर आपल्याला
पैसे
द्या काका, आता एवढं 3000 कसं जाऊ द्या, द्या ईश्वर जाऊ द्या.
मालक बी आहे ना, पैशाचं नाही तुम्ही.
ते काय म्हणलं गोविंदराव.
नाही नाही म्हणायचं काय त्याला, आपण म्हणत नाही गलत काही.
ते काही म्हणतील आपण बोलायला यायला पैसे द्यायचे द्यायचे माल बोलून दुसऱ्याला लागलं तरी बोलून काय फायदा आहे?
आपल्याला पाहिलं हो, मालाला पाहिलं ना तुमच्यापेक्षा लाखे रुपये असे कोण पाहिले
तर मित्रांनो सौदा जवळ आलेला आहे. सौदा होते का नाही तुम्ही पाहू शकता आपल्या चॅनलवर.
नाही म्हणलो मी त्याला गलत नाही म्हणत आपण बी. नाही ह्या बैलाला का ना जवळ ह्याच्यापेक्षा वांढरा इकडे 35 ला. नाही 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 हो का नाही नाही
जा एक 18ला घेते जा. जा ठोका आता बैलाला बोलायचं
जाऊ द्या.
हो करा आता काय कमी
हजार हजार कोणी आले की प्रत्येक माणूस हजार वाढीते वाहू नाही जमत.
हा हा जाऊ द्या. ठोका
जमतेच हजार हजार वाढीत हजार हजार वाढीत नाही
द्यायला नाही जाणार का आता?
ठोका ठोका बैला
जमत हे. नाही रे हा, तसं तू 500 वाढी यानं 500 बुवाला पैसे द्यावा लागतात
गोविंदा
द्यालो तर
आपल्याला.
बैल घ्या.
द्यालो तर
दावणीवर आल्यावर माणसाने एवढी
अहो नाही नारा का
नाही बजायले आपल्याला नाही दाजीला येऊ द्या मग आले बाबा.
ठोका.
नाही हो ठोका ठोका.
त्यानं धरलंय आता जवळ जायची ताकद.
तर मित्रांनो सौदा जवळ आलेला आहे. गोरी पाहू शकता, दाताला 4-4 आहेत. कामाची पक्की गॅरंटी मित्रांनो. गोविंद गव्हाणे यांच्या दावणीचे गोऱ्या सौदा चालू आहे. तर सौदा होते का नाही तुम्ही पाहू शकता आपल्या चॅनलवर. थोडा राहिलेला आहे मित्रांनो सौदा. या ठिकाणी पाहू शकता यांच्या दावणीला मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटीचे बैल आलेले आहेत बाजारामध्ये. तर यांची दावण मित्रांनो वसमत तालुक्यामध्ये सर्वात मोठी दावण असते. सौदा मित्रांनो थोडं 4-5 हजार रुपये थांबलेला आहे.
सगळं आता तू नाही बोलणं लागते हो.
काहीच बोलायचं नाही आता. 21 21च 21 म्हणजे हे वरचे 20,000 काहीच नाही.
ऐका की आता हे फक्त ते जवळचे आता तुम्ही सगळं ऐकलं, मी जर काही म्हणलं तर काहीच विषय नाही.
21 हे वरचे, हे 20 वरचे 20, ते 18 म्हणजे ते मागितले कोण 17ला मागितले, काही विषय नाही.
हा हो आता, हो ती गोष्ट आहे हो ते तर आहे समोर
हे 20,000 2,000 आपण द्यायचे, 20,000 वरची, बाकीचे
होय
त्याला म्हणलो होते 24च म्हणलं ते तुम्हाला ऐका की सगळं समोरला काही बोला तुमच्या मोठेपणानं.
ते काहीच विषय येत नाही आता. बाकीचं काहीच नाही, पैसेच नाहीत.
अहो वाढत ऐका की दादा वाढत.
आज बोला, मोजा मोजा.
अहो पैशाचा विषय ते म्हणतात मोजू तर पैशाचं काहीच नाही, सौदा करू द्या त्याची काही गोष्ट आहे.
नाही नाही, मोजा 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 तर खरी मोजा मोजा बुती का काय 100 आणि 50 द्यायचे नाही काय, काहीच नाही आता.
20ला द्या म्हणायचं ते ना 24 म्हणलो तेच म्हणलो आपण उलट कसं घेतात?
लई चालू माणसं आहात
मित्रांनो, सौदा शेतकरी
काहीच
गोविंदराव तुम्ही.
मित्रांनो 1,20,000 रुपये किंमत सांगायला. तर सौदा मित्रांनो थोडा
तसं कसं आहे तुम्हाला लक्षात येईल काय?
लक्षात नाही का?
इथं काय कोणा
लई सगळं
जवळ आलेला आहे मित्रांनो सौदा.
दलाली नाही फिलाली नाही,
मागितले होते का ते सोयरा इथंच
अहो कोणाचीच काहीच
काहीच नाही. ते
आहे.
नाही त्याची गोष्ट काय नाही, दलाली फिलाली काहीच नाही,
20,000 चल
इतके चालू माणसं आहे म्हणून माहित नाही.
काहीच नाही त्याची काय गोष्ट आहे.
अहो, ते आयत्या सौद्यावर हे केलं की हे केलं तुम्ही.
काय ते मोजा.
आता तुम्हाला जराशे सोडून द्यायचं काय करत तुम्ही?
तुम्ही घ्याले का घ्या, तुम्ही तितकी नाराजी तशी नका.
आता तू नाही ना, तुम्हाला बोला ना, त्याला बोलायलो ते मार्केट मधला माणूस आहे.
अहो ते अहो तुमचा रुपया नाही काहीच नाही ना मार्केटचा काय.
मी बी रोजही असतो.
हा
ते ना आता नाही
काय झालं बोल द्या की काय झालं काहीच नाही.
हा.
बोललं तसं काय झालं?
बयाना उचलला हो. माझं काय काय लई बहाली केली काय यांनी?
तुमचा भयाना गेल्यावरच मी बोलायलो. जाऊ दे, देऊ दे, काय होत नाही.
आमच्या शिवशेजारचे आहेत माणसं.
आणि ते
आमच्या जवळ आहे तो, हे
ते 1,20,000
सोयरा
शिवशेजारच्या इथं.
काहीतरी म्हणायचं.
सासरी येत ते भावाची.
एवढ्याला दिली.
आपली बेजारी झाली तू.
20ला म्हणाले.
विजा झाली.
हा, किती परेशान झाला याच्यात.
त्याच्या बरोबर ते मागू लागले.
तुम्ही बयान खाला उचलला हातात.
20 आहे.
बयाना आता उचलला.
नाही बोलावं लागतं तुमच्या मनानं बोला, काही बी म्हणायचं.
नाही नाही, बरोबर आहे. बोलायचं नाही आता मग कळतंय ते म्हणले ते बरोबर. आता किती
हा, खरंच
कोणतं
बाहेर मारतात ते कळतंय ना.
बहाली केली काय माहित आहे?
हो
हा, आता असं बोललं की मग राग येते तुम्हाला.
सुटले सुटले.
आता बाहेर मार
ठोक म्हणा गोविंद बोला आता.
20ला 18ला येणं मागितलं ते 21ला द्या.
काही तरी तुम्ही शेली जर फोडली तर मग तुम्हाला म्हणाल की बा खरंच ताणून बैल गेली.
हो, पाय पाय घ्या.
फोडतातच ना फोडा काय ते आमच्या आम्ही मागून घेऊ 2000.
हा, मग कसं
लात मारायली.
होय.
घेते घेते, आपलाच माणूस आहे ते.
हा, खरंच गडी आमच्याहून खरंच लई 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 लई
हा. हा
आपला आला पाहिजे.
इकली 5-10 हजारानं आला होता, आटा लागला
हो, आलो. एकच मिनिट, ठोकायला येतात.
नाही नाही
नव्हता मग.
ए बा, समोर घे आता. ठोकताना समोर घे.
नाही नाही, दलालीचा तर विषयच नाही. मी दलाली देतच नाही. दलालीचा काय विषय.
नाही देवा
मारा ठोका.
द्या एक आम्हाला नाही द्या एक. आम्हाला नाही द्यायला.
तर मित्रांनो सौदा झालेला आहे मित्रांनो, सौदा झालेला आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. गोविंद भाऊन ठोकलेले आहेत.
गोविंदराव हे ध्यान ठेवील मी बी आता.
हा काय ध्यान ठेवायचं काय त्याच नसते हो. तुमच्या लक्षात येणं ज्ञान काय गोष्ट लोक दाता पी दाखव द्यायला.
बैदा त्या कोपऱ्यात जाऊ दे. त्याला
दाता पाहून द्या मामा.
काय लय बाली मारली नाही.
गोविंद भाऊ कडे सुटले
1 1 20ला.
मित्रांनो.
गेरी दोन कान
1,21,000ला जोड सुटलेला आहे.
हे पाहुणे दादाला देत आपल्या 80 80 56 58 54.
तुमचा फोन नंबर सांगा आता.
हे रांजोण्याचे पाहुणे येतात.
तर मित्रांनो ह्या क्वालिटीमध्ये कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काका 1,21,000ला घेतले ना तुम्ही? गाव कोणतं आहे तुमचं?
हो रांजोना
राजुण्याचे मित्रांनो. सावळे का ठोंबरे?
साळवे.
सावळे आहेत मित्रांनो. तर सौदा झालेला आहे मित्रांनो. सौदा कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा. आपल्या जवळच्या शेतकऱ्यांनी घेतलेला आहे मित्रांनो.
दलाली फिरायला नाही ना काही, मग तुम्ही ध्यानात लागा ना का तुमचं
1,21,000ला मित्रांनो सौदा झालेला आहे. सौदा कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. गोविंद भाऊ गोरू ठोकलेले आहेत 1,21,000ला.
उचलला होता तुम्ही.
दाताला 4-4 आहेत.
बयाना उचलला हो, विचार करायचा.
असं मात्र ते कमी रमी जर झालं तरी बी हो म्हणजे कसं हे नंबर हे घ्या सगळं.
काही होऊ द्या हो, काय अडचण नाही. काय
तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, आता सौदा झालेला आहे मित्रांनो. 1,21,000 मित्रांनो गोविंद गोवानी यांच्या दावणीचा जोड सुटलेला आहे. तर घागरमारी काढून घेत आहेत मित्रांनो. आणि हे जोड मित्रांनो आता राजोण्याला जाणार आहे. राजोण्याच्या शेतकऱ्यांनी मित्रांनो हा जोड घेतलेला आहे. तर तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये जोड कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही येऊ शकता. जवळपासच्या संपूर्ण बैल बाजारामध्ये यांची खूप मोठी दावण असते. तर नंबर दिलेला आहे मित्रांनो, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. दावणीची पण बैल पण तुम्हाला मी प्रत्येक बाजारामध्ये जाऊन दाखवत असतो.